इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची लढत सुरू आहे. अ, विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील अशी लढत सुरू असताना अपक्ष म्हणून अ, अ, प्रवीण माने आहेत, त्यांनी अ, दंड थोपटले आहेत. आपण बघतोय, आपण आहोत इंदापूर तालुक्यातील वडापुरी या गावामध्ये. वडापुरी गावात आपण भर चौकात उभा आहोत. आपण बघतोय वडापुरी गावातील चौकामध्ये अशा प्रकारे पक्षाच्या अ, लोकांनी झेंडे लावलेले आहेत. शक्ती प्रदर्शन बघतोय या ठिकाणी अ, तुतारीचा झेंडा असेल, शरद पवारांच्या, त्यानंतर अजित पवारांच्या घड्याळाचा झेंडा असेल आणि अ, प्रवीण मानेंच्या अ, अपक्षांचा झेंडा, म्हणजे अशा अ, प्रकारे इंदापूर तालुक्यामध्ये अ, या निवडणुकीत रंगत आली असून आपण या अ, वडापुरी गावातून पॉईंट झिरोवरून ग्राउंड रिपोर्ट घेतोय की नेमकं अ, वडापुरी गावामध्ये काय आहे सिच्युएशन, गावकऱ्यांचा कुणाला आहे पाठिंबा, याबाबत बाबत आपण चर्चा करणार आहोत. अ, दादा, अ, इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दत्तात्रय भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील अशी लढत सुरू आहे. अ, कसं वाटतं आपल्याला, तुम्ही बघता आणि वडापुरी म्हणून, वडापुरीकर म्हणून कसं बघता याकडे?
याच्याकडे आम्ही अ, हर्षवर्धन पाटलांना प्राधान्य देऊ. हर्षवर्धन पाटलांची विकास कामं व संस्था आणि रोजगार उपलब्ध करून दिल्याबद्दल हर्षवर्धन पाटलाला रेफरन्स राहील. हर्षवर्धन पाटील चांगल्या मताने निवडून येतील.
का बरं अ, दत्तामामा भरणेंनी पण मोठ्या प्रमाणात विकास केलाय, कोट्यावधी रुपयाचा निधी आणला तालुक्यामध्ये.
विकास केलाय, फक्त रोडचा विकास केलाय असे म्हणते ते, रोडसाठी पैसे आणलेत, पण बाकीच्या रोजगार निर्मिती नाही. आणि जे हर्षवर्धन पाटलांनी रोड निर्मिती केली त्याच्यावर फक्त डांबर टाकायचं काम केलं ह्यांनी. म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी जेवढं अं, निधी आणलेला आहे त्याच्यावर फक्त त्यांना डांबर टाका एवढे एवढा निधी आणावा लागला. मग हर्षवर्धन पाटलांनी काम किती केलं असेल?
कसं वाटतं आपलं? आ- आपण बघूया की प- गावातील प्रत्येकाची अ, चर्चा करणार आहोत. इंदापूर विधानसभा मतदारसंघ ग्रामस्थ अ, बोलताना अ, त्यांना अडचण आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघ दत्तात्रय भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील, अपक्ष प्रवीण माने, कसं बघता यांच्या लढतीकडे, तुम्हाला काय वाटतं वडापुरीकर? काय वाटतं काय इंदापूर विधानसभा मतदारसंघात?
हर्षवर्धन पाटील निवडून येणार, ते आले तर उपयोग आहे क- शेतकऱ्यांचं काय वर आहे. हर्षवर्धन पाटील आहेत, त्यांच्यामुळे कॅनलला पाणी येणार आहे. दहा वर्ष झाले आम्हाला
कॅनलला अजून पाण्याला
कॅनलला पाणी मिळत नाही. वर पाणी भरण्याच्या टायमिंगला पाणी, ज्यावेळेस पिकाला पाणी लागते त्यावेळेस पाणी तो हे होतंय, काय होतंय, म वर कॅनल फुटतोय. ह्याच ह्या दहा वर्षातच बारा फुटला, पहिलं का फुटत नव्हतं?
होय का?
हा.
मामाने पण काम आणलेत की हो, इंदापूर तालुक्यात कोट्यावधी रुपयाचे विकास कामं केले.
अहो, तीच कामं डबल डबल टिबल टिबल फिरवला, कोट्यवधी रुपये व्हायला काय लागतं? दहा लाखाच्या दहा कामं फिरले की झालं कोटी रुपये, त्याला काय लागते तेव्हा? असं नियोजन आहे सर्वत्र. तुम्ही नीट विकास काम डबल टिबल बाह्याचं काय, बाह्या नवीन चेहरा आहे, त्यांचा काय विषय नाही.
भैया पण अपक्ष उभा राहिले. आपण बघतोय की गावात अ, युवकांकडून सांगितलं जातं की भैया हा नवीन चेहरा आहे. आपण पॉईंट झिरो वरून ग्राउंड रिपोर्ट घेतोय. वडापुरी गावचं नेमकं काय झालं दादा? अ, हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे आणि अपक्ष प्रवीण माने अशी लढत सुरू आहे. कसं बघता तुम्ही या त्यांच्या लढतीकडे?
चांगलंच बघतोय आता तिकडं, तिकडकडे बी चांगलंच बघतोय.
हा
अजून बरेच आहेत.
हा
तिकडकडे बी चांगलंच बघतोय आता.
मग आता काय होईल पुढं?
आता पुढं काय होतंय त्या अं, माने येतोय का भरणे येतोय का हर्षवर्धन पाटील येतोय, कोण येतोय कसं कसं कळणार?
काय वाटतं तुम्हाला, काय अंदाज तुमचा असेल की?
आता आमचा अंदाज वाटतं हर्षवर्धन पाटील यावा.
का बरं हर्षवर्धन पाटील यावं?
या वाटतं काय आता दहा वर्ष झाली की आता बा भरणे मामाची.
पण मामाने लय पण निधी आणलाय कोट्यवधी रुपये,
मामाने भरपूर निधी आणलाय, मग हर्षवर्धन पाटलांनी काहीच निधी आणला नाही, पण यावा हा, असं माझं म्हणणं आहे.
होय का? हा, आपण बघतोय की मामाने काहीच निधी आणला नाही म्हणतात काही जण, काही जण म्हणतात तरी यावं. कसं बघताय इंदापूर विधानसभा मतदारसंघ, भरणे पाटील आणि माने?
हर्षवर्धन पाटील.
का बरं हर्षवर्धन पाटील?
चांगलं व्यक्तिमत्व आहे, तिन्ही भाषेवरती चांगलं प्रभुत्व आहे आणि वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. आणि मी तर भाऊंचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचा फॅन आहे.
मग मामाने आणले कोट्यवधी रुपयाचा निधी आणलाय, भाऊच का?
काय दिसत नाही कुठं आणलाय ते, निधीच दिसत नाही.
तुमच्या गावात रस्ताही झाले.
अहो रस्ता सहा महिन्यात रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता काय कळतच नाही अजिबात.
हा,
त्याच्यामुळे जरी समजा जरी समजा निधी आणला तरी त्या निधीचा चांगला उपयोग झाला नाही हो.
हा,
रस रस्ते कसे क्वालिटीचे झाले पाहिजेत.
का बरं? हा
मॅक्झिमम रस्ते एक आठ दहा वर्ष तरी ते टिकले पाहिजेत ना.
हा
किती ऍक्सिडेंट होतात, किती अपघात होतात, कोण ज्याला ज्याला म्हणतो आपण त्याला आयुष्याचा अपंग तत्व आलेले आहेत काही काही माणसं, काही काही जणांचा जीव गेल्यात रस्त्यात, रात्रीचं दिसत नाही बाईकवाल्याला यांना.
हा
असे रस्ते असे रस्ते बनवल्यात. रस्त्याची फार बिकट परिस्थिती आहे. हर्षवर्धन पाटीलच येणार. आणि मी मुंबई पोलीस दलातून आम्ही दोघंही सेवानिवृत्त झालोय.
हा
मी तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचा फॅन आहे भाऊंचा.
हा
भाऊच येणार निवडून.
कसं वाटतं इंदापूर विधानसभा मतदारसंघात?
नाही, जोरात चाललंय की.
आणि मग कोणाकडे कल वाटतो लोकांचा वडापूरच्या?
आता कल जो काम करणार आहे पुढं तो त्याचाच कल.
मग मामाने लय कामं केली ती की.
आता काय कामं केली आता इथनं वडापुरीपर्यंत अवसरीपर्यंत जा की रस्ताच दिसत नाही, सगळे खड्डेच.
हा हा
मागच्या लोकांनी पहिले काहीच काम केलेलं नाही, हा रोडचं कामच केलं नाही, नुसता निधी गोळा केला आणि डिक्लेअर केला आणि का खाल्ला, काम केलं नाही कोणी.
हा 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 अहो पण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले.
अहो सिमेंट कॉन्क्रीट काय तिकडं खडी नाही, ती माती आहे.
हा
सिमेंट कॉन्क्रीटचं काय घेऊन बसलाय तुम्ही?
हा
अजिबात काम केलेलं नाही.
कसं बघताय इंदापूर विधानसभा मतदारसंघात?
एक नंबर नंबरने भाऊ निवडून येतील हर्षभाऊ, कारण का त्या त्यांनी इंदापूर तालुक्याचा कायापालट त्या भाऊ भाऊच्या हस्तेने झालेला आहे.
का बरं? हा, तुम्ही कसं बघता मग आता ही मामाने एवढा कोट्यावधी रुपयाचा निधी आणलाय मामाने?
आता काय ते बघा कागदावर निधी आहे बघा.
हा
आता कोटीतली कामं आता वडापुरी सगळी कोटीतलीच कामं आहे ती.
हा
बावन्न बावन्न रस्ता आहे बावन्न, त्यातली सगळी कोटीतली आठ ते दहा रस्ते कोट एक कोटीतलीच रस्ता आहे ते.
हा हा
मग आता कुठं दिसतच नाही ते. आता नेमकं पण पैसा कुठं गेला की रस्ता तर कुठं गेला हे बी कामाला काय कळना.
हा आपण बघतोय की अं, गावामध्ये अं, कोट्यावधी रुपयाची कामं आले म्हणतात, पण कामं काय दिसणार. बाबा, इंदापूरची लढत लय जोरात लागली या, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
काय होतंय, काय होईल यंदा?
परिवर्तन होईल.
आणि कोणतं परिवर्तन म्हणजे काय, बाह्याचं ते परिवर्तन?
भैयाचं नाही, मामा मामा जे आता आमदार होते, आता येणार जे उमेदवार आहे ते जुनाच उमेदवार येणार, हर्षवर्धन पाटील येणार.
मग हा हा अहो पण मामाने किती को-
कशाची कामं केली मामाने? जातीवाद केला तालुक्यात.
म्हणजे
एक एक कामासाठी आम्ही दहा दहा वर्ष घालवलेत, अजून आमची कामं झाली नाहीत, हाणून पाडले.
हा काय होतं काम तुमचं असलं?
माझं शेतीच्या रस्त्याचं काम होतं.
हा
मी तहसीलदारकडे गेलो, प्रांताकडे गेलो, आता माझं कलेक्टर ऑफिसला काम चालू आहे, अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे.
हा हा
शेतीला रस्ता नसेल तर शेती करायची कशी?
हा
आज शेतीत काँग्रेस आहे, हरळे आहे. मला तर वाटतंय ते पीक पाणी सात बाऱ्यालाच नोंद लावावी आता.
हा.
हम्म?
काय तुम्ही बोलला का नाही पुढं कोणाशी?
सगळ्यांकडे जाऊन आलोय, करू बघू बघू, अर्ज दिले तर कचऱ्यात फेकून द्यायचे.
हा.
जायचं कोणाकडे आम्ही?
आपण बघतोय की इंदापूर तालुक्यामध्ये लोकांच्या अतिशय संमिश्र अशा प्रतिक्रिया येतात. आपल्या इंदापूर विधानसभेची निवडणूक आपण गावातील प्रत्येकाची चर्चा करतोय. बाबा, इंदापूर विधानसभेची निवडणूक लागली आहे, कसं वाटतंय तुम्हाला आता?
काय कळत नाही आपल्याला, काहीच कळत नाही, अडाणी माणसं.
का बरं? तुम्हाला काय वाटतंय? काय
काय आता वाटून करायचं, वाटतं काय बी, पण वाटून करायचं काय?
तर काय होईल नेमकं आता? एक मामा अं, भैया आहे ती इकडे हर्षद पाटील आहे ती, कसं वाटतं
हर्ष हर्षवर्धन पाटील येणार निवडून.
का बरं?
काम चांगलं आहे पूर्वीपासून.
मामांचं पण काम चांगलं घेऊ, सहा हजार कोटीचा निधी आणला.
निधी आणला तर कुठं आहे?
आता गावात विकास कामं झाले चांगली. हा
नाही.
नाही ते होय. आपण प्रत्येकाच्या अं, संमिश्र प्रतिक्रिया नाही, चहा आपण घेऊया की, पण अं, ह्याच्यावर काय वाटतं, निवडणुकीचं कसं वाटतंय बघ?
आणि मामन हर्षवर्धन पाटलात फाईट होईल.
फाईट होईल होय. मग का- आज नेमकं दोघापैकी सरस कोण वाटतंय तुम्हाला?
तसं असं कसं समजेल, पण फाईट होईल.
फाईट होईल.
पाच चार पाच हजाराच्या अंतराने कोणतरी निवडून येईल.
आणि भैया पण उभा राहिले की हो.
भैया लय उशिरा उभा राहिला, त्यांचा अजून तळागाळापर्यंत पोच नाही ना हात.
हा
ह्या वर्षी फाउंडेशन भैयाचं चांगलं राहील. पुढच्या पुढच्या बारीन बाकी भैया कोणालाच ऐकत नसतो, कारण प्रत्येक गावागावात त्याचं फाउंडेशन पाहिजे तरच चार चार दहा दहा मतं पाहिजे भैयाची,
दीडशे गाव आहे ते आता सध्या.
हा
तरी भैया भरपूर मतं खाणार, त्याच्याबद्दल वादच नाही.
होय ना?
पन्नास हजाराच्या पुढे नाही ना, पन्नास हजाराच्या पुढे निघणार भैया.
कसं बघताय बाबा?
हर्षवर्धनचाच माणूस आहे, तीच निवडून यायचा आहे. दोघाच्या कुस्तीत आठ हाती रुपया रुपयाला.
आपण बघतोय इंदापूरची लढाई म्हणजे बाबा कसं बघताय इंदापूरच्या लढाईकडे?
काय नाही, आम्ही बघत नाही, काय नाही, आल्यावरच म्हणायचं की आलं ही
पण कोणतरी येईल की काय वाढ झालं ठरवलं असेल की?
नाही नाही.
आपण प्रत्येकाच्या संमिश्र प्रतिक्रिया घेतोय आणि प्रत्येकाने हे करतोय. अ, अ, अध्यक्ष या इकडे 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 अहो इकडे या, इकडे या. अहो, आपण जा, तुम्ही या की इकडे एक मिनिट या, अहो या इकडे. आपल्याला आपण मतदार आहे, मतदार. हा, कसं वाटतं इंदापूरची लढाई? हा, तर- तर-
इंदापूरमध्ये काय भरणे शंभर टक्के लागणार आहेत.
कसं काय मामाने लय निधी आणला बडा.
मामाने लय निधी दिलाय.
ते गावाले म्हणते ते काय दिवसांना निधी.
गाववाल्यांना चष्मा लावलेला असेल त्यामुळे त्यांना दिसत नाही.
हा हा, आणि ते मामाने कुटीचा पूल केला वाटतं गावात.
आमच्या गावात का?
हा?
हा केलाय ना.
कुठे हो?
मला नाही एवढं सांगताय ना, मी तिकडे वस्तीवर राहतो.
गावातलंच आहे की तुम्ही म्हणताय गावातला निधी ते आलाय.
हो आलाय ना, गावात निधी आलायच की.
हा
गावात काय राष्ट्रवादी पक्षाचाच आधीचा सरपंच होते, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून, मामाच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून निधी आलायच ना.
हा. हम्म.
निधी जे म्हणतोय नाही म्हणजे जे म्हणतात का नाही निधी आला नाही, <clears throat> त्यांना कदाचित चष्मा लागला असेल डोळ्याला त्यांच्या, त्यामुळे त्यांना दिसत नाही निधी आलेला.
होय का? ते पूल कुठं आहे? पूल पूलच गाव होणार राव. लय वेळ झाला हुडाकतोय पुलाला.
मला नाही सांगता यायचं तुला.
ऐका की आ, आपण अशाच लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया या गावामध्ये घेतोय. आपण बघतोय की वडापुरी गावामध्ये पॉईंट झिरो वरती ग्राउंड रिपोर्ट घेतोय, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे समजून घेतोय. परिवर्तन कसं वाटतंय इंदापूरची लढाई?
शंभर टक्के इंदापूर तालुक्यात परिवर्तन होणार आहे यावेळेस दोन हजार चोवीस ला.
हा बर.
कारण प्रवीणभाई हे युवकांसाठी लढणारं नेतृत्व आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये चालले आता बघतोय आपण सर्वजण की इकडून म्हणतंय कोण म्हणतंय लँड क्रुझर घेतली, इकडून कोण म्हणतंय शेतकऱ्यांची पिळवणूक होती.
हा हा
सगळीकडनं वातावरण चाललंय की हे म्हणतंय याला काय घेतलं, हे म्हणतंय याला काय घेतलं. आमची कोरी पाटी आहे प्रवीण भैयाची आणि कुठं तीनशे साडेतीनशे कोटी प्रवीण भैयांनी ज्यावेळेस बांधकाम सभापती होतं त्यावेळेस तालुक्यामध्ये आणलेलं आहे आणि त्यामध्ये तीन ते तीन रुपये किंवा साडेतीन रुपयाचा बी त्यांच्या नावावर आरोप नाही आतापर्यंत.
बरोबर.
त्यामुळं प्रवीण भैयाचं कामकाज हे पारदर्शक आहे आणि युवा नेतृत्वासाठी चांगलं काम करणार आहे. ती तालुक्यामध्ये जवळजवळ सात ते साडेसात हजार युवकांना रोजगार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे प्रवीण भैयांनी त्यांच्या माध्यमातून. आणि अजूनही आमदार झाल्यानंतर ते दहा दहा हजार युवकांना स्थानिक स्थानिक रोजगार युवकांना रोजगार देण्याचं काम ते करणार आहेत. तालुक्यामध्ये ते कारखाना उभा करणार आहेत, अनेक रोजगाराच्या संधी निर्माण करणार आहेत. त्यामुळं आम्हाला वाटतंय तरुणांना की प्रवीण भैयाच आमदार व्हावेत.
कसं वाटतंय तुम्हाला? हे म्हणतात प्रवीण भाई आमदार होय, ते म्हणतात प्रवीण भाई. हा होय हो, कसं बघताय इंदापूरच्या लढाईत?
इंदापूरची लढाई ही काय ठरलेली आहे, प्रवीण भैया माने हे फिक्स आमदारच आहेत, येणार होणार आहे.
हा, उद्या होणार निवडणूक.
हो हो.
आणि मामांनी त्यावर निधी आणलाय, हर्षवर्धन पाटील पण मोठे उमेदवार आहेत.
आता त्यांच्याविषयी आम्हाला काही एवढं बोलायचं नाही, पण प्रवीण भाई आमदार हे फिक्सच होणार आहेत.
आपण बऱ्याच वेळापासून वडापुरी गावामध्ये ग्राउंड पॉईंट झिरोवरून रिपोर्ट घेतोय की नेमकं काय होईल. दादा, विधानसभेची निवडणूक सुरू आहे. हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे आणि प्रवीण भैया माने यांची या ठिकाणी सुरू आहे लढत. तुम्ही वडत तळत वडत तुम्ही कसं वाटतं या सर्व लढतीकडे कसं बघताय?
हर्षवर्धन पाटील.
का बर?
विकास आहे त्यांचा.
हा, मामाने पण लय निधी दिला की गावात.
रस्ता उचकटून गेलेत मामांचे.
होय,
हम्म. आमचाच रस्ता केलेला उचकटून गेला या. तर हर्ष हो केले, पण रस्ते व्यवस्थित झालेले नाही.
पण केलं ना मामाने. हा,
तर हर्षवर्धन पाटलाच्या मागे आम्ही आहे.
रोजगाराचा प्रश्न आहे गावात.
रोजगार पण येतील ना, काढते रोजगार पण.
पोरं किती आहे गावात कामाला बाहेर?
एक मिनिट.
हा
पोर आहेत की जाते ते आपापल्या ह्याने, कोणच पोरं कुठं लावू शकत नाहीत.
हा, आपण बघतोय की गावामध्ये पॉईंट झिरो वन ग्राउंड report घेतोय. इंदापूर विधानसभेची निवडणूक सुरू आहे. आमदार भरणे विरुद्ध पाटील विरुद्ध माने अशी लढत आहे. कसं बघताय?
काय बघण्याजोगं असं काय नाही. अं, ब- हर्षवर्धन पाटील हे त्यांच्या अ, अ, स्वाभाविक अ, गुणावर प्लस वैचारिक पातळीवर त्यांच्या बुद्धिमत्तेवर अ, लोकांच्या अ, ह्याच्यावर ते निवडूनच येणार आहेत, त्याच्यात काय प्रश्नच नाही.
आपण निवडून येणार, पण मामाने एवढ्या कोट्यावधी रुपये निधी आणला का तालुक्याचा विकास केला?
अहो, निधी कशासाठी आणला? रस्त्यासाठी फक्त.
हा
अ, त्याचे पूर्वपदावरचे रस्ते कुणी केले ते?
हा, बर,
हर्षवर्धन पाटलांनी. तर हर्षवर्धन पाटलाच्या कामावर काम टाकण्यासाठी तुम्हाला सहा हजार कोटी लागले.
हा
मग हर्षवर्धन पाटलांनी काम किती केलं असेल?
हा.
मग ते काम कुठं गेलं? र ही जी मूळ पदावर रस्ते आणायसाठी किंवा हे अ, दळणवळण यंत्रणा सुधारित करण्यासाठी त्यांनी सहा सहा हजार को- कोटी टाकले आणि ते फक्त मलिदा गँगसाठी टाकले. सर्वसामान्य लोकांना त्याचा काही फायदा नाही. पूर्वीचे रस्ते हर्षवर्धन पाटलाचेच होते, हर्षवर्धन पाटलांनीच ते तयार केलेले रस्ते होते.
आणि दादा कसं बघताय, लढत सुरू आहे, कशी आहे?
लढत भारी आहे, प्रगती गावाची पाहिजे.
मग आता मामाने केली की प्रगती, रस्ता आणले ते गावात काम.
अहो गावात पाहुणा काटाड्यात मुततोया, गावात येऊन प्रगती नाही काय नाही, नुसतं गावाचं चांगलं केलं चांगलं केलं.
हा
गावात काट काटाड्यात पाहुणा प्रत्येकाचा येतोय, काटाड्यात मुतून आपापल्या घरी जातोय.
हा हा
त्याची प्रगती काय? आणि ही सगळ्यांना जनतेला कळलं पाहिजे. वडापुरी प्र प्रगती म्हणजे नाताचं नाताचं ठाण असं प्रशिष्ट आहे त्या अख्ख्या पुणे जिल्ह्यात किंवा बाहेर ह्याच्यात.
हा.
आणि इतिहास असा आहे की प्रत्येक ह्याच्यात ग्रंथात आहे नाथाचं काय, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रगती नाही या गावात.
मामाने एवढे रस्ते केले की गावात.
अहो रस्ता करू द्या, कोणी अडवलं कोणी काय झालं ते आम्ही एका जागेवर बसून मिटवतो. आणि नंतर गावाची गावाची प्रगती काय, जर समजा संडास बाथरूम नाही, काय नाही काय नाही.
मुलांना काम काम हा आपण बघतोय वडापुरी गावामध्ये अं, काय रिपोर्ट आहे इंदापूर तालुक्यामध्ये भरणे विरुद्ध पाटील, तुम्ही तर पाटलांचे कार्यकर्ते, इन वडापुरी गावचे अजून ग्रामस्थ, कसं बघता तुम्ही या लढाईकडे?
लढाई अ, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची लढाई आहे आणि याच्यामध्ये अ, प्रामुख्याने आजचा जो आजची परिस्थिती बघितली तर हर्षवर्धन पाटील साहेबांना बऱ्यापैकी हर्षवर्धन पाटील साहेबांनी जी लोक मोठी केली ती लोक सगळी साहेबांना सोडून जायला लागली. त्यानंतर अ, त्यांनी अ, अजितदादांनी टीका केली की बाबा ते चार जणांचाच पक्ष राहिला, चार जण त्यांचे राहिले फक्त. ठीक आहे ना, गेले ते कावळे, राहिले ते मावळे. जे मावळे आहेत ते खंबीरपणाने लढणार आहेत, रात्रीचा दिवस करतील आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना निवडून आणतील.
ते गावामध्ये मामाने विकास केलाय, कोट्यावधी रुपयाची कामं केली आहेत, गावात पूल बांधून दिलाय, गावामध्ये रस्त्यांना निधी टाकलाय.
माझ्या हात जोडून विनंती आहे पत्रकार बंधू की आमची विनंती आहे की तुम्ही आमच्या बरोबर चला आणि एक कोटीचा पूल आहे तो आपल्याला पूल हुडकावा लागेल, कारण शेवटी जाऊ तिथं खाऊ तुम्ही सिनेमा जर बघितला असेल तर त्यामध्ये एक सीन आहे, तो सीन असा आहे की एका बंगल्यामध्ये बसून विचारतात की तो पूल तुम्हाला दिसतो का, तर ते दुसरा समोरचा माणूस म्हणतो की अरे तो पूलच मला दिसत नाही, आणि मग तो ही तर विकास आहे. अशी परिस्थिती. साहेब आपल्याला विनंती आहे की माझी, तुम्ही मला ओळखत असाल तर आपण थोडंसं जाऊ आणि पूल हुडकला तर बरं होईल माझ्यासाठी.
आपण काय करूया, बातमीच्या बोलाच्या माध्यमातून वडापुरी गावामध्ये झालेला एक कोटी रुपयांचा पूल एक थोडा वेळ हुडकून बघूया की नेमकं बघूया की खरंच पूल केलाय का नाही केला. त्या अगोदर काही गावातील अ, थोड्याफार ग्रामस्थांशी आपण प्रतिक्रिया घेण्याचं काम करू की आपण नेमकं बघूया. अ, भैया, अ, तू तरुण आहे, गावात रोजगाराचे कसे प्रश्न निर्माण झाले, कसं झाले?
रोजगार त्या दहा वर्षात तर काय झिरो रोजगार आहे.
हा
आणि हे रस्त्यांचं हे सांगतात ना एवढा निधी आला आणि तेवढा निधी, आमच्या फक्त वडापुरीत मशानभूमीला रोड आहे का बघा तुम्ही.
हा
आणि आमच्या ग्रामदैवत श्रीनाथांचं ग्रामदैवत आहे, त्यांचा गावात आमचा छबिना फिरतो, तो छबिना तरी मार्ग ह्यांनी पुरा केलाय का पहा.
हा हा
परत इंदापूर अकलूज रोडला अवसरी वडापुरी रोड आहे, तो रोड तरी ह्यांनी नीट केलाय का दहा वर्षात सांगा मला. तुम्ही जाऊन बघा किती पाच दहा फुटावर तुमच्या आसपास रोड आहे इंदा वडापुरी अवसरी, तो तर रोड आहे का पहा तुम्ही. आणि ह्यांनी नुसतं एवढं रोडला पैसे आणले आणि तेवढे पैसे आणले, काय नाही, यांनी फक्त मल्लिका यांनी पैसे खाल्लेले आहेत. वडापुरीत झिरो विकास आहे, काय सकट नाही वडापुरी.
मुलांच्या रोजगाराचे काय प्रश्न?
काय रोजगार आहे काय, आम्ही बघताय ना रोजगार काय, माझे कपडे कसे आहेत काय आहेत. रोजगार असता तर अशी कपडे राहिली असते का?
हा
चिखलात काम करावं लागतोय, दुधाला दर आहे का, मकाला आता मकाचा सीझन चालू आहे, मका एकोणतीसशे ह्यांनी तेवीसशे सकट मार्केट नाही, एकवीसशे रुपये मकाला मार्केट आहे आता सध्या चालूच आहे.
हा
तुम्ही बघा चौकशी करून काय खोटं आहे का काय.
आपण बघतोय गावातील प्रत्येक युवकाशी आपण प्रतिक्रिया घेण्याचं काम करतोय, लोकांची हे करतोय, पाहतोय. आपल्या बरोबर देवकर देवकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण
काय नेमकं काय होईल इंदापूर
इंदापूर शहरातलं का तालुक्यातलं? का गावात?
तालुक्यातलं सगळं?
तालुक्यातून काय नाही, हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळेल.
का तुम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून?
त्यांचे कार्यकर्ते आम्ही तिसऱ्या पिढीपासून आहे, हे काय आमची पहिली पिढी नाही. आम्ही
मामानी वडापुरीत काय होत तुमच्या?
वडापुरीत चारशे एक मताचं लीड होतं गेल्या वेळेस माननीय नामदार हर्षवर्धन पाटील साहेबांना. यावेळेस कमीत कमी सातशे मतापेक्षा जास्त लीड पडेल, काहीच अडचण येणार नाही.
आपण मामांनी कामं केली या ठिकाणी.
मामांनी कामं केल्यात ती फक्त कागदावर आहेत साहेब, प्रॅक्टिकली कामं नाही आहेत. आणि जी कामं काय झाल्यात ती पण तोंड बघून कामं केल्यात. तुम्हाला उदाहरण पाहायचं असेल, तुम्हाला झेंडूबाम रस्ता माहिती आहे, तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलाय, पण त्या रस्त्याला एकदा तुम्ही जाऊन या. तीन वेळा एका रस्त्याने निधी टाकलाय. एक वेळेस चार कोटी तीन लाख टाकला, एक वेळेस वीस लाख टाकला आणि एक वेळेस साठ लाख टाकला. त्या रस्त्याची परिस्थिती काय तुम्ही जाऊन बघा.
आणि काल तुमच्या बरोबर आता तोबरे अण्णा आलेत गावात, कायम तुमच्या विरोधातले ते होते, पण मात्र ते तुमच्यासोबत काम करतात आता.
हा,
काय होईल त्यांचा फायदा?
निश्चितच आता तोबरे अण्णा आले असं म्हणता नाही येणार, कारण अण्णा हे पहिल्यापासून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत होते आणि आज पण आहेत आणि उद्या पण असतील. आता आम्ही अण्णांकडे गेलोय मला असं म्हणावं लागेल, कारण आम्ही पवार साहेबांच्या गटाकडे गेलोय, त्यामुळे आम्ही अण्णांकडे गेलेलो आहे. आणि निश्चितच आमची जबाबदारी अजून वाढलेली आहे, अण्णांची वाढलेली आहे आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्हाला काहीच अडचण नाही. ते ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अण्णांबरोबर काम करायला. उलट मी असं म्हणेन की अण्णांना आम्ही आमच्या आजोबाच्या स्थानी बघतो. अण्णांनी आमचं मार्गदर्शन व्हावं आणि आम्ही त्यांच्या सोबत काम करायला आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि अजून एक तुम्हाला जाता जाता सांगतो की काल वडापुरीमध्ये एक सभा झाली, ठीक आहे, ती सभा तुम्ही पाहिली असेल कशी झाली काय झाली, त्याच्यामध्ये मला जास्त खोलात जायचं नाही. पण इथून पुढं अण्णा असतील, अजून कुणी ज्येष्ठ गावातली मंडळी असतील, ह्यांच्यावरती जर का कोणी काही टीका टिप्पणी केली तर त्याला आम्ही सडेतोड उत्तर देऊ. त्याच्यामध्ये सगळ्यात आग्रही आम्ही असू, अण्णाच्या अगोदर आम्ही त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू.
आपण बघतोय वडापुरी गावामध्ये लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कोण म्हणते मामांनी विकास केला, तर कोण म्हणते भाऊ निवडून येतील, तर कोण म्हणते भैया परिवर्तन घडवून आणतील. त्यामुळे आपण अ, अशाच प्रतिक्रिया पाहण्यासाठी आमच्या बातमीच्या बोला या डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.